सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सेवा पंधरवडा राबवण्यात येतोय. त्या अंतर्गत पेठवडगाव इथल्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त देशभर सेवा पंधरवडा कार्यक्रम सुरू आहे. त्यानिमित्त भाजपच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना भाजपच्या वतीनं शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. जिल्हा उपाध्यक्ष संजय माळी, ज्येष्ठ कार्यकर्ते विजय शहा, तालुका उपाध्यक्ष धनंजय गोंदकर, विकास कांबळे, प्रजोत शहा यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. विजय शहा, संजय माळी, धनंजय गोंदकर, दिनेश सनगर यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या कल्याणकारी योजनांची माहिती दिली. यावेळी अमर पाटील, राजेंद्र जाधव, दिनेश सनगर, बबलू मोरे, संतोष पुरोहित, सौरभ बुड्ढे, अमोल सलगर, सागर पुरोहित, सागर भोसले यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.